नमस्ते मित्रांनो, मी sonali durge माझ्या vlog तुमचं स्वागत करत आहे. आज मी शेतात आलेली आहे. बघू शकता माझं शेत दाखवते तुम्हाला आज मी. बोरीचे झाड, या बोरीचे बोर खूप गोड आहे. उचल.
बाहुबली कंबर, बाहुबलीची कंबर केलेली आहे मित्रांनो, पुरी कंबर केली बाहुबली. बाहुबली पुरा खतमच झाला म्हणून तिसरा बाहुबली काढला नाही मी.
ते पाय बरं, ते आता आभाळ पाणी किती आलं. जावं ना मग पटकन. इथून कुठून चालला?
इथूनच जावं लागेल ना.
इकडून नका, कमी याच्यातून जा ना. जाते वातावरण लई गजब दिसून राहिलं पण. ए चाल रे, कुठं गेला रे? चाल, हे पाहिजे का हे? एका दमात जाते तू. काय रे त्याला थांब थांब करत राह तरी.
झाडाखाली ठेवतो सध्या.
पेरणी झाली, तास पेरत आहे.
ए, कुठं चालला रे? बोर सापडलेला आहे.
इथं पण एक आहे आटू.
अरे, अशा वेळेस कशी काय बोर राहिले पण?
सोन इथं आहे, किडलेले आहे, काय कामी नाही.
आ? हो, पण अशा वेळेस कशी काय बोर?
काय ते तिथं मगाशी तर.
अरे, भक्कम बोर राहिले तर.
इकडं बघ, यवतमाळून तुला सोडलो नाही का?
हे तुम्ही पाहू शकता.
ए, यवतमाळून तुला येता येता वापस मी आलो नाही का?
अ?
आंब्याच्या झाडाला आत्ता बाहेर आलेला आहे म्हणलं, आत्ता जस्ट.
लईच कमाल झाली मी. बोर बोर नाही रे अशा वेळेस. खराब आहे पण. ए, डोका आहे याचं पण. आता गरमी उन्हात तिथं एवढ्या उन्हात ते पेटून दिलं. आ? नवीन पद्धत, बियाला हे लावायची, काय म्हणते त्याला, पावडर लावायची. प्रवीण भाऊ कडून शिकून घ्या. सदन कास्तकार एवढ्या. आभाळ तिकडे चालला, आपल्या इकडे येत नाही म्हणते वाटते.
जराशी हवा आहे म्हणून मस्त वाटत आहे, नाही तर एवढ्या उन्हात लई भारी जाते. आपली मराठी काय काय सोनती ते काय म्हटलं? हाव. और ये हमारी सोनू दीदी है.
आहे. आभाळ गरजत आहे, ऐकू येते का?
दीदी.
ऐकू येते का? पाय ना, आभाळ गरजत आहे ना.
येत आहे ना.
झोप तुम्ही आता.
ठीक आहे, आपली इच्छा दोन पोरे आहे.
झोप तुम्ही आता. थांब, तिच्यात त्याच्यात.